मित्रांनो, रामकृष्ण हरी, आपण निघालो कामाला. आता गुन्ह्या झोपून आहे आज, खंड्या पण झोपून आहे. भावा, बरं वाटतंय का हो?
हो, बरं आहे बाबा, बरं आहे, बरं आहे.
राधाकृष्ण बंधू गोकुळदास रहिवासी उत्सव मंडळ लवकरच 15 ऑगस्ट. गाडी वर घेतोय, आवाज येतोय तुम्हाला मागून? इथे करतोय मी, तिकडे बघा. आता आता वर घेतली, हल्ली हा का. आता खाली घेतोय तर खालीच नाही येते. कुठे लॉक झाली काय माहिती गाडी. खाली घेतोय तर गाडी खालीच नाही येते. हा एक नवीन शॉट. आता काय करत तेच कळत नाही. अशा तऱ्हेने बाईची पॅन्टचं काय म्हणलं रे? चाललोय आता खोपटचा राजाजवळ पोहोचलोय, त्यांची प्रॅक्टिस बघायला. आजचा ब्लॉग पूर्ण खोपटच्या राजाच असणार आहे. भेटूया खोपटच्या राजाजवळ.
लावू थरावर थर, देऊ सलामी दरारा नावाचा. लावू थरावर थर, देऊ सलामी दरारा नावाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. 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 जिगरी दमदार हटणार, तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. ये पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार, तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार.